नमस्कार, maharashtra live one मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. Talegaon dabhade पोलीस स्टेशन हद्दीत तपोधाम कॉलनी यशवंतनगर भागात फिर्यादी राकेश नारायण सिंग चौधरी यांची चार डिसेंबर दोन हजार चोवीस ते एक जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत सुमारे अठरा लाख बारा हजार रुपये किमतीची फसवणूक झाली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी यांना एका व्हॉट्सअप क्रमांकावर प्रीती वर्मा या नावाने आर्या फायनान्स एजन्सीज कंपनीत इन्व्हेस्ट करा, तुम्हाला वीस टक्के प्रॉफिट होईल असे सांगून एका व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ऍड करण्यात आले. या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये अन्य सदस्य वीस टक्के प्रॉफिट झाल्यासंदर्भात मेसेज टाकत असल्याने फिर्यादी यांना विश्वास बसल्याने त्यांनी आरोपींकरवी पाठवलेल्या बँक खात्यात एकूण अठरा लाख बारा हजार रुपये पाठवले. त्याचे फिर्यादी यांना सत्तर ते ऐंशी लाख प्रॉफिट दिसत होते, परंतु सदर पैसे फिर्यादी काढत असताना काढता आले नाहीत. याबाबत त्यांनी विचारणा केली असता त्यांना व्हॉट्सअप ग्रुपमधून रिमूव्ह करण्यात आल्यानंतर फिर्यादी यांना आपली फसवणूक झाल्याचे लक्षात आल्याने महिला आरोपी विरोधात Talegaon dabhade पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रदीप रायनवर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक वारे पुढील तपास करीत आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी maharashtra live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.